माणूस जोपर्यंत दुसऱ्याला दुःखात पाहत नाही ना, तोपर्यंत माणसाला स्वतःचं दुःख फार मोठं वाटत असतं. आणि जेव्हा माणूस दुसऱ्याचं दुःख पाहतो तेव्हा कुठे माणसाला आतून वाटायला लागतं की अरे, माझं याच्यापेक्षा बरं चाललंय. पण प्रत्येक वेळी दुसऱ्याला दुःखात पाहायचीच इच्छा का असावी? कधीतरी स्वतःहून स्वतःला असं वाटलं पाहिजे की येस, माझ्या आयुष्यामध्ये मला देवाने पुरून उरेल इतकं दिलेलं आहे. हा दृष्टिकोन आपण कधीतरी बदलायला हवा आणि जेव्हा आपण तो बदलू तेव्हाच आपण आयुष्यामध्ये सुखी आणि समाधानी राहू शकतो. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे, जिंकण्याची तयारी. एक खूपच सुंदर स्टोरी वाचनात आली. कदाचित ती रिअल स्टोरी असेल, पण तुमच्यासोबत शेअर केल्याशिवाय राहवलं नाही. एक वेल एज्युकेटेड पोस्ट ग्रॅज्युएट झालेला मुलगा नोकरीच्या शोधात असतो. तो मुलगा एका झूमध्ये, एका प्राणी संग्रहालयामध्ये नोकरीसाठी म्हणून अप्लाय करतो. त्याला तिथे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं. पण जेव्हा तो तिथे जातो त्यावेळेला त्याला सांगितलं जातं की आमच्याकडे स्पेसिफिक अशी कुठलीही नोकरी नाहीये, पण हा एक काम आहे जे करायला तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला चांगला पगार सुद्धा देऊ. तो मुलगा विचारतो की नक्की असं काय काम आहे? त्याच्यावरती ते प्राणी संग्रहालयवाले त्याला सांगतात की आमच्याकडे जो गोरिला होता त्याचा मृत्यू झालेला आहे आणि आम्हाला आता एका अशा व्यक्तीची गरज आहे जो व्यक्ती गोरिलाचा कॉस्ट्युम घालून एक्झॅक्टली गोरिलासारखा ऍक्ट करू शकेल, कारण तो गोरिला म्हणजेच आमच्या प्राणी संग्रहालयाचं आकर्षण होता. चांगला पगार मिळत होता म्हणून त्या तरुणाने त्या नोकरीला होकार दिला. पहिल्या दिवशी त्याने गोरिलाचा जो काही ड्रेस होता तो परिधान केला आणि खूप छान पद्धतीने पूर्ण दिवस त्याने येणाऱ्या लोकांना एंटरटेन सुद्धा केलं. सेम गोरिलासारखा ऍक्ट केला, सेम गोरिलासारखं बिहेव केलं आणि अर्थात त्याला या गोष्टीचं समाधान तरी होतं की हा, काही का असेना, ऍटलिस्ट आपल्याकडे काहीतरी काम आहे, आपण चार पैसे कमवू शकतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो परत त्याच्या कामावरती गेला, ऍक्सिडेंटली तो त्याच्या केजमधून, त्याची जी जागा होती, त्याचा जो पिंजरा होता त्याच्यातून बाहेर पडून दुसऱ्या एका पिंजऱ्यामध्ये गेला आणि त्याचा सामना एका सिंहासोबत झाला. जेव्हा समोर सिंह पाहिला त्यावेळेला तो तरुण विसरूनच गेला की आपण गोरिलाचा वेश परिधान केलेला आहे आणि आपण गोरिला आहोत, आपल्याला त्या पद्धतीने वागायचं आहे. त्याला त्या सिंहाची इतकी भीती वाटली की तो मदतीसाठी आरडाओरडा करू लागला. तेवढ्यात त्या सिंहाने त्याच्यावरती झडप घातली आणि तो सिंह त्याला मारण्याऐवजी त्याच्या कानात हळूच कुजबुजला, अरे घाबरू नकोस, मी तुझाच वर्गमित्र आहे.
हे ऐकल्यानंतर त्या गोरिलाला हसावं की रडावं हेच कळेना, कारण काही सेकंदापूर्वी त्याची अवस्था अशी झाली होती की आता हा सिंह आपल्याला मारणार की काय. पण दुसऱ्याच क्षणाला जेव्हा कळलं की आपण जसे गोरिलाच्या वेशामध्ये आहोत तसंच सिंहाच्या वेशामध्ये असणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून आपला वर्गमित्रच आहे, त्याला हायसही वाटलं आणि त्यासोबतच तो एक गोष्ट सुद्धा शिकला, ती म्हणजे आपण जरी वाईट परिस्थितीमध्ये असू तरी सुद्धा आपल्या मित्रांना आपण सपोर्ट केलं पाहिजे. त्याच्यावरती त्याचा जो सिंहाचा वेश परिधान केलेला जो मित्र होता तो त्याला म्हटला, अरे मीच काय, तुला तिकडे ती मगर दिसते ना, तो सुद्धा आपलाच एक वर्गमित्र आहे. आणि मग त्या तरुणाला कळलं की आपण ज्या गोष्टीसाठी रडतोय की आपल्याकडे जॉब नाहीये, आपण एवढे शिकलोय, आपण बेरोजगार आहोत, आपल्यासारखेच खूप लोक आहेत जे त्याच सिच्युएशन मधून जात आहेत, जे त्याच स्ट्रगल मधून जात आहेत, पण आपण मात्र आपल्या स्ट्रगलला आपलं रडगाणं बनवून बसलोय. आणि मग तिथून पुढे त्याने ठरवलं की हा, आपलं आयुष्य इतरांपेक्षा कितीतरी चांगलं आहे आणि आपल्यासारखे जे इतर लोक असतील त्यांना आपण मागे नाही खेचायचं किंवा ते ज्या सिच्युएशनमध्ये आहेत त्या सिच्युएशन बद्दल त्यांच्या मनात घृणा निर्माण होईल किंवा त्यांना तिरस्कार वाटेल असं कधीही बोलायचं नाही, उलट त्यांना सपोर्ट करायचं. आता येऊयात आपल्या आयुष्याकडे. या गोष्टीवरून तुम्हाला बरंच काही समजलं असेल. आपल्या आजूबाजूला बरेचसे लोक असे असतात जे खरं तर आपल्यापेक्षाही वाईट कंडिशनमध्ये असतात, पण तरी सुद्धा कदाचित त्यांना जगण्याची कला इतक्या छान पद्धतीने अवगत झालेली असते की ते खूप आनंदी, सुखी आणि समाधानी आयुष्य जगत असतात, पण ते आपल्याला जगता येत नाही. माझं घर मोठं नाहीये, माझ्याकडे अलिशान बंगला नाहीये म्हणून आपण दुःखात असतो, पण आपल्याकडे किमान घर तरी आहे याचं समाधान कधी आपल्याकडे असतं का? मी असे लोक पाहिलेत जे एका छपरामध्ये राहत होते, त्या छपरातून ऍटलिस्ट ते पत्र्याच्या घरात आले, पण ते सुखी समाधानी नाहीयेत की आम्ही छप्पर सोडून आता पत्र्याच्या घरामध्ये आलोय. ते परत कुढत आहेत की अरे मला याच्यापेक्षा चांगलं स्लॅबचं घर बांधता आलं असतं तर. तुम्ही समाधानी जर नसाल तर आयुष्यात काहीच तुम्ही कमवू नाही शकणार. आपल्याकडे कपडे भरपूर असतात, पण अरे कुठला ड्रेस घालू, तोच तोच ड्रेस किती वेळा घालू, नवीन ड्रेस आहे पण तो मी 2-3 वेळा वापरलेला आहे, हा रंग माझ्या आवडीचा नाहीये. पण असे कितीतरी लोक असतात ज्यांच्याकडे कपडेच घालायला नसतात. मी प्रत्येक वर्षी दिवाळीमध्ये एक गोष्ट आवर्जून करते. जे ऊसतोड कामगार असतात, त्यांची जी मुलं असतात, ज्यावेळेला ते वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती करत असतात ना, तर दिवाळीमध्ये ॲटलिस्ट एक दिवस तरी त्या मुलांसोबत घालवते. त्याचं कारण हे असतं की ज्यावेळेला त्यांच्यासाठी आपण फटाके घेऊन जातो, ज्यावेळेला त्यांच्यासाठी आपण फराळ घेऊन जातो, त्यावेळेला त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना, तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करून सुद्धा ना ते समाधान कुठेच विकत घेऊ शकत नाही. तो आनंद वेगळाच असतो. आता बऱ्याच जणांच्या मनात हाही प्रश्न येईल की दिवाळीला तर फटाके नाही फोडले पाहिजे, जे पर्यावरणवादी आहेत, किंवा मी असं म्हणेन की जे रिअल पर्यावरणवादी नाहीयेत. म्हणजे तुम्ही इकडे किती प्रमाणामध्ये कार्बन उत्सर्जन करता, किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण करता, त्याचं कुठेही काही नसतं. पण एक चिमुकला जर फटाका उडवत असेल तर आपण त्याला ज्ञान देत बसतो, फटाके उडवायचे नसतात, त्याने हवा प्रदूषित होते. आपण बालपण हिरावून घेतो त्यांचं. वर्षातले 1-2 दिवस आलेले असतात त्यांच्याकडे आणि तिथे सुद्धा आपण त्यांना ज्ञान देत बसतो. पण त्याच वेळेला आपण किती गोष्टींचा असा वापर करत असतो जिथून पर्यावरणाची अतोनात कधीही भरून न येणारी हानी होत असते. असो, विषयांतर करायचा नाहीये मला, पण हा, आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडे जे आहे त्याच्यावरती कधीच समाधानी नसतो. म्हणजे एखाद्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला जर विचारलं कशी सुरू आहे लाईफ, तो तुम्हाला सांगेल की आयुष्यात फक्त संघर्ष आहे, फक्त स्ट्रगल सुरू आहे. उठायचं, लायब्ररीत जाऊन बसायचं आणि फक्त पुस्तकं वाचायची, मला वैताग आला माझ्या आयुष्याचा. अरे पण तुमचा स्ट्रगल काय? तुम्ही ज्या लायब्ररीमध्ये बसताय, एसीची लायब्ररी आहे, त्या लायब्ररीची फी तुम्हाला तुमचे घरचे लोक देतात. तुम्ही जी पुस्तकं वाचताय त्या पुस्तकांसाठीचे पैसे तुम्हाला घरून येतात. जे अन्न तुम्ही खाताय त्या मेसचे पैसे घरून येतात. परीक्षेचा फॉर्म भरताना पैसे घरून येतात. परीक्षेला जाण्यासाठीचे पैसे घरून येतात. एक्स्ट्राचे पैसे खर्चायला हवेत म्हणून घरून पैसे मिळतात. सगळं काही मिळतंय. मला फक्त उठायचंय आणि त्या एसीवाल्या लायब्ररीमध्ये जाऊन पुस्तक उघडून बसायचंय. तरीही मी 5 वर्ष घेत आहे, मी कुठलीही एक्झाम क्रॅक करू शकत नाहीये. ज्या वयामध्ये मी माझ्या आई वडिलांचा आधार बनायला पाहिजे त्या वयामध्ये मी त्यांच्यावरती ओझं पडून राहत आहे. आणि तरी सुद्धा मी लोकांना हे सांगत आहे की माझा स्ट्रगल किती मोठा आहे, माझा संघर्ष किती मोठा आहे. कठीण असतं ना असं घरच्यांनी दिलेल्या पैशावरती जगणं. ज्याला खरंच अपराधीपणाची भावना वाटते ना, तो जीव तोडून मेहनत करतो. आपल्या ज्या चुका होतात ना त्या चुका स्वीकारतो आणि त्या चुकांमधून शिकून पुन्हा नव्याने प्रयत्न करतो. पण मी बरेच विद्यार्थी असे पाहिलेत की जे हे मान्यच करायला तयार नसतात की आपलं कुठेतरी चुकतंय आणि आपलं चुकतंय म्हणून आपला रिझल्ट येत नाहीये. ज्या दिवशी तुम्ही हे मान्य करायला शिकता ना की अरे हा, माझा लास्ट टाइम रिझल्ट नाही आला म्हणजे काही ना काहीतरी माझं चुकलं होतं आणि ती चूक मला शोधायची आणि ती दुरुस्त करायची. तुम्ही पहिल्या वेळी प्रयत्न केलात आणि अपयशी झालात, तुम्ही दुसऱ्यांदा प्रयत्न निश्चितपणे करायला हवा, पण पहिल्या प्रयत्नामध्ये काय चुकलंय हे फाइंड आउट करायला पाहिजे.
आपण मात्र नशिबाला दोष देत बसतो, परिस्थितीला दोष देत बसतो. कितीतरी उदाहरणं असतात अशी. मी गावाकडे गुढीपाडव्याच्या वेळेला एक फोटो मी ग्रुपवरती सुद्धा शेअर केला होता आपल्या वॉरियर ऑफिसर टेलिग्राम चॅनलवरती. तर एक छोटीशी कोप, म्हणजे जी ताडपदरीपासून बनवलेली आहे, बाहेर 3 दगडांची चूल मांडलेली आहे आणि त्या कोपीला उभी केलेली गुढी, ज्या गुढीला साधी साडी सुद्धा नव्हती, पण एक जुनाच ब्लाऊज पीस अडकवून ती गुढी उभारलेली दिसली. ज्यावेळेला गौरी गणपतीचा सण असतो त्यावेळेला सुद्धा मी एक फोटो शेअर केला होता. ते फोटोज मी तुमच्यासोबत आत्ता सुद्धा शेअर करेन की इतकं छोटंसं छप्पर आहे की पाऊस जर आला तर सगळीकडे पाणी पाणी होईल. आतमध्ये जाताना जिथे खाली वाकून प्रवेश करावा लागतो तिथे सुद्धा छानपैकी गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो. आपापल्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं डेकोरेशन केलं जातं आणि त्याच झोपडीला लाइटिंगने सजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो. म्हणजे हसणारा झोपडीत सुद्धा हसत असतो, रडणारा बंगल्यात सुद्धा रडत असतो. आणि आपल्या दुःखाचं सगळ्यात मोठं कारण बऱ्याचदा असतं ते म्हणजे कंपॅरिझन. आपण ज्या सिच्युएशनमध्ये आहोत, आपल्याला जे काही लाईफमध्ये मिळालंय त्याच्याबद्दल आपण थँकफुल तर नसतो, पण दुसऱ्याकडे कसं काय आहे, माझ्यापेक्षा एक्स्ट्रा कसं आहे याचा विचार करून आपण फक्त दुःख करत बसतो. आज नोकरीच्या बाबतीत असेल, पैसे कमावण्याच्या बाबतीत असेल, आरोग्य आयुष्य जगण्याच्या बाबतीत असेल, निरोगी आयुष्य, आरोग्य नाही, निरोगी आयुष्य जगण्याच्या बाबतीत असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्ती स्वतःला दुसऱ्यासोबत कम्पेअर करते. पण ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीकडे काहीतरी भरभरून असतं, काही ना काहीतरी कमतरता असते. फरक फक्त दृष्टिकोनाचा असतो. तुम्ही तुमच्याकडे जे आहे त्याच्याकडे पाहून खुश राहताय की जे नाहीये त्याच्याकडे पाहून दुःखी राहताय. सो आजपासून डिसाईड करा की माझ्याकडे जे आहे त्याच्यात मी सुखी राहीन. हा, निश्चितपणे स्वप्न मोठी ठेवीन, मला जे हवंय ते मिळवण्यासाठी मी प्रयत्नही करेन, पण नशिबावरती आणि परिस्थितीवरती रडत बसणार नाही. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की एखाद्या ठराविक प्रसंगामध्ये तुम्ही दुःखी आहात? फॉर एक्झाम्पल, जसं मी दिवाळीचं उदाहरण दिलं की दिवाळीमध्ये यावर्षी मला माझ्या पसंतीचा ड्रेस नाही घेता आला म्हणून मला वाईट वाटलं. पण त्याच वेळेला जेव्हा मी त्या टोळीतल्या मुलांकडे गेले आणि त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्याकडे तर साधे कपडेही नव्हते, नवीन कपडे तर सोडा, व्यवस्थित न फाटलेले असे कपडेही नव्हते. आणि मग तेव्हा रिअलाइज झालं की आपण कशावरती रडतोय, कुठल्या गोष्टीसाठी रडतोय, कुठल्या गोष्टीसाठी दुःखी होतोय.
जे आपल्याकडे आहे त्याच्यात आपण खरंच खुश राहायला पाहिजे. आणखी एक याच्याशी रिलेटेड शॉर्ट स्टोरी मी वाचली होती, खूप हृदयाला जाऊन भिडलेली. पुढच्या व्हिडिओमध्ये ती स्टोरी मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन आणि ती स्टोरी ऐकल्यानंतर मात्र तुम्ही आयुष्यात कधीच त्या गोष्टीसाठी रडणार नाही की ही गोष्ट माझ्याकडे का कमी आहे. निश्चितपणे आपण प्रयत्न करायला हवेत, आपण आशावादी असायला हवं, आपण स्वप्न पाहायला पाहिजेत. जी गोष्ट आपल्याकडे नाहीये ती मिळवण्यासाठी आपण धडपडायला हवं, पण हा ती गोष्ट आपल्याकडे नाहीये म्हणून आपण रडत नक्कीच नाही बसायला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, न विसरता सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.